Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
आपले दुसरे समाधान म्हातुगडे, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता भारतीय जनता पक्षाला आणि त्यांनी तिकीटही मागितलं होतं, परंतु मी त्यांना बोलावून घेतलं, कारण तशी या हिऱ्याची ओळख मला विधानसभेमध्ये झालेली होती. पहिल्यांदा या विधानसभेमध्ये मला त्यांनी सहकार्य केलं होतं. एक वैचारिक कार्यकर्ता म्हणून आणि पत्रकारिता ते करत करत आपल्या या समाजामध्ये त्यांनी स्थान टिकवलं. सोनाळीत त्यांनी ग्रामपंचायत सदस्यापर्यंत मजल मारली आणि जे जे त्या जे ते मला ज्या ज्या वेळा भेटले ते फक्त विकासासाठी भेटले. त्यांचे एक अधुरं स्वप्न आहे की प्रादेशिक पर्यटनामधून तलावाचं सुशोभीकरण व्हावं आणि त्याला निधी द्यावा. आणि 3 मेगावॅटचे जे सोलरचा त्यांनी प्रकल्प घेतलेला आहे त्यामध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. आता अडचणी ज्या आलेल्या आहेत, सोलर लाईट ह्याला फार मोठं प्राधान्य आपल्या युती सरकारनं दिलं, परंतु त्यांनी एक TODचा निर्णय आणला. TOD म्हणजे टाईम ऑफ डे. संध्याकाळी 5च्या पुढं रात्री 10पर्यंत ही आता सोलरची वीज वापरायची नाही, वीज वापरायची ही MSEBची त्यांच्या दराची. त्यामुळं जो प्रकल्प आधी पूर्ण आपण पहिला केला फिनान्शियली, तो अनेक वेळा तो अडचण झालेला आहे. ठीक आहे, मी आणि समाधान त्याबद्दल बोलीन, परंतु प्रादेशिक पर्यटनामध्ये त्यांना निधी द्यायचं मान्य केलेलं आहे. निवडणूक झाल्याबरोबर मी त्यांना घेऊन जाणार आहे आणि मी त्यांना हा निधी मिळवून देऊन आपण तलावाचं सुशोभीकरण असं करू की तलाव कसा असावा तर सोनाळीकरांचा असावा. त्याबद्दल हत्तीवरनं काय मिरवणूक काढायची काय अडचण माझी नाही. त्यांनी माझ्याबद्दलच्या भावना व्यक्त केल्या, मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.